सातपूरच्या विद्यार्थ्याच्या बॅग मध्ये कोयता आढळून आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होमगार्डच्या तत्परतेने हा प्रकार उघडकीस आला सातपूर पोलिसांनी या विद्यार्थ्याला ताब्यात घेतला आहे या विद्यार्थ्याकडे कोयता कसा आला याचा पोलीस शोध घेत आहे श्रमिक नगर येथील एका हिंदी विद्यालयात दहावीचा पेपर सुरू होता विद्यार्थ्याची बॅग वर्गाच्या बाहेर ठेवलेली होती एका विद्यार्थ्याच्या हा दिसून आला होमगार्डने तातडीने ही बाब सातपूरच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना कळवली पेपर सुटताच विद्यार्थ्याला ताब्यात घेण्यात आले मात्र हिंदी विद्यालयात हा प्रकार घडल्याने एकच खळबळ उडाली त्यामुळे मोठा अनर्थ टळला याविषयी अधिक माहिती सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मांजरे यांनी दिली हो श्रमिक नगरमध्ये असलेल्या हिंदी विद्यालयामध्ये आपले होमगार्ड बंदोबस्तासाठी होते त्या ठिकाणी पॅसेंजमध्ये एका बॅगमध्ये आपल्या होमगार्डला कोयता दिसला होता त्यामुळे त्यांनी मला ती माहिती दिली ती माहिती मिळाल्यानंतर मुंडेश्वर पथकाच्या आम्हालादारांना मी त्या ठिकाणी पाठवता पेपर सुटल्यानंतर ज्या मुलांनी बॅग उचलली कोयत्याची ते त्या पोलीस स्टेशनला आम्ही त्याकडे चौकशी केली तोर कर देत होता व्यवस्थित कर देत नव्हता त्यामुळे त्याच्यावर आम्हाला कारवाई करावी लागत आहे त्यांनी <coughs> कारवाई करत आहोत कारवाई केल्यानंतर त्या पालकांच्या ताब्यात त्याला देण्यात येणार आहे माझी सातपूर तसेच इतरत्र परिसरात ज्या शाळा आहेत त्यांनी सतर्कतेने मुलांचे बॅगेज पाहून व्यवस्थितरित्या परीक्षेसाठी हे करावं तसेच परिसरात राहणाऱ्या सर्व हो। लहान मोठ्या मुलांना युवकांना मी अशा सूचना देतो की अशा प्रकारे कोणीही कोयते जवळ बाळगणार नाही कोयते किंवा कुठलेही शस्त्र बाळगून मिळणार त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल नाशिक लोकशाही न्यूज साठी प्रतिनिधी रमेश खरात Satpur